श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस म्हणजेच येणारा आपला नवीन वर्ष, या नवीन वर्षात संक्रांत कधी येणार आहे हे आपण पाहणार आहोत. यावर्षी संक्रांत चौदा तारखेला आहे का पंधरा तारखेला, ती कशावर बसली आहे, कुठल्या दिशेने जात आहे, तिचे वाहन काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, मकर संक्रांत हा सण आपल्या हिंदू धर्मात एक महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणूनही ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे सुद्धा म्हटले जाते. तर या दिवशी दान, तपस्या आणि जा नामजप करणे विशेष महत्त्वाचे आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्यांना नैवेद्यार्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे आणि व्रत पाळणे यासारख्या सर्व प्रकारचे शुभ कार्य या मकर संक्रांतीच्या दिवशी केले जातात. तर बघा, या दिवशी पाण्यात काळे तीळ, गंगाजल मिसळून स्नान स्नान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. यासोबत सूर्यदेवाचीही कृपा राहते. तर बघा, या नवीन वर्षात दोन हजार चोवीसमध्ये पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांती साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी धनुराशीत प्रवेश करणार आहेत. त्यानुसार मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सात वाजून सतरा मिनिटांपासून ते सहा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. तर हा महापुण्यकाळ सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर बघा, पंचांगानुसार दोन हजार चोवीसमध्ये पौष महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी पंधरा जानेवारीला आहे. या दिवशी मकर संक्रांती साजरी होईल. त्यानुसार मकर संक्रांती रवी योग शतभिषा नक्षत्रात साजरी केली जाईल. या दिवशी वीरयान योग दिवसभर राहणार आहे. त्यानुसार सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते आठ वाजून सात मिनिटांपर्यंत हा रवी रोज रवी योग असणार आहे. त्याचबरोबर बघा, यंदाची संक्रांत ही अश्वावर बसून येणार आहे. अश्व म्हणजेच घोडा. घोडा हे वेगाचे प्रतीक आहे. यामुळे यंदा काही गोष्टींमध्ये वेगाने वा बदल होतील. आणि बघा, संक्रांतीचे उपवाहन सिंहीण असल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. त्याचबरोबर इतर देशांशी आपला देशाचा संबंधही दृढ होणार आहे. तसेच ही संक्रांत विद्वान आणि सुशिक्षित लोकांसाठी शुभ राहील, पण इतर लोकांमध्ये भीती वाढू शकते. यावर्षी अन्नधान्य वाढेल आणि महागाईही नियंत्रणात राहील. त्याचबरोबर बघा, या वर्षाची संक्रांतीचे वाहन घोडा आहे, उपवाहन सिंहिणी आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले आहे, हातामध्ये शस्त्र भाला आहे आणि हळदीचा टिळा लावलेला आहे. ती वयाने वृद्ध आहे आणि वासाकरिता दुर्वा घेतलेल्या आहेत. जातीने ब्राह्मण आहे. वार वार नाव घोर आहे. तसेच भूषणार्थी तिने सोने धारण केले आहे. नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त पंधरा जानेवारी आहे. देवी उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे व नैऋत्य दिशेला पाहत आहे.
याचा अर्थ असा आहे की तिने जे जे परिधान केले आहे ते महाग होणार आहे व ती ज्या दिशेने येत आहे तिथे सुकाळ असणार आहे. त्याचबरोबर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा, पवित्र नद्यांमध्ये स्नान, देवाचे दर्शन आणि दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. तसेच या दिवशी तीळ, गूळ, कपडे दान केल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो. तसेच संक्रांतीच्या या काळात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने स्त्रियांचे सौभाग्य वाढते. तसेच बघा, पुढील व्हिडिओमध्ये आपण या संक्रांतीचा कुठला रंग घालायचा नाही, तसेच संक्रांतीच्या दिवशी कुठली कामे करू नयेत याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर असेच सण आणि व्रतवैकल्य यांच्या संबंधीची माहिती पाहण्यासाठी आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा व आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.